बाई ग, असं कसं झालं, असं निकी तांबोळी सध्या सांगताना दिसते. मित्रांनो, तुम्ही आम्ही ज्या क्षणाची आवर्जून वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. मला तर सकाळपासून असं झालेलं होतं की रितेश भाऊ कधी एकदा येतात चावडीवरती किंवा मग भाऊच्या धक्केवरती आणि कधी एकदा त्या निकीची शाळा घेतात. मी सकाळच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की नि निकीने आहे ना मराठी माणसाची मेंटॅलिटी काढलेली आहे, यावरती नक्कीच रितेश भाऊ बोलतील आणि पहिल्याच प्रोमोमध्ये ते आपल्याला पाहायला मिळालं. निकीला कुठल्या गोष्टीचा एवढा माज आहे ना ते खरंच कळत नाही. म्हणजे निकीने हिंदी बिग बॉस केलेले आहे, त्यानंतर अजून एक दोन शो केलेले आहेत. ही अशी काही आपली लोकं आहेत ना जी हिंदीमध्ये काम करतात ना, त्यांना असं वाटतं ना की हिंदीमध्ये काम केलं म्हणजे आम्ही खूप काही मिळवलं. मग हे लोकं आहेत ना हिंदीला असं टॉपला ठेवतात आणि मराठी अगदी लो लेवल. अशी निकीच नाही तर काही अजूनसुद्धा असे काही नमुने आहेत. आता बघा, हीच निकी त्या वर्षाताईंना सांगते की तुम्हाला सुपरिटी कॉम्प्लेक्स आलेला आहे, मग तुझं काय गं वेगळं, तुझ्या मनात तेच आहे ना. आणि निकीचं मला एक कळत नाही की ही आहे ना जाणून बुजून वर्षाताईंना त्रास देते. बघा, नॉमिनेशनच्या टास्क वेळी निकी वर्सेस काय तिचं नाव अंकिता वालावलकरचा सामना पाहायला मिळाला. या दोघींचं भांडणं झाली. आता याच्यामध्ये अंकिता रडायला लागली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी निकी तिला जाऊन सांगते सॉरी हां, ती स्ट्रॅटेजी होती. म्हणजे बघा, तुला एवढं समजतं ना, मग तू वर्षाताईंना पण सांग ना की ताई मॅडम जे काही तुम्ही सांगता ते की मॅडम हे एक माझी स्ट्रॅटेजी होती तुम्हाला बोलण्याचं, परंतु ही अजिबात आहे ना वर्षाताईंना बोलण्याचं थांबवत नाही. बघा, मराठी माणसाची माफी मागायला रितेश भाऊने त्या प्रोमोमध्ये सांगितलंच आहे, परंतु वर्षाताईंना जे काही तिने खडेबोल सुनावले आहेत ना त्यावर सुद्धा रितेश भाऊने भाष्य केलं आहे. जसं की पुढच्या प्रोमोमध्ये कदाचित आपल्याला पाहायला मिळेल किंवा एपिसोडमध्ये पाहायला मिळेल, ते असं सांगताना दिसत आहेत की वर्षाताईंसोबत ज्या भाषेत तुम्ही बोललात ती भाषा मी अजिबात खपून घेणार नाही. त्यांचं कर्तृत्व, काम, त्यांचा रिस्पेक्ट हा झालाच पाहिजे. तुमचा उद्धटपणा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात आणि प्रत्येक मराठी माणसापर्यंत हा पोचला आहे, कारण तुम्ही थेट मराठी माणसाच्या मानसिकतेवर प्रश्न उपस्थित करून मराठी माणसाचा अपमान केलेला आहे. आणि यापुढे रितेश भाऊ असे म्हणतात की बघा, बिग बॉस मराठीच्या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे अजिबात स्थान नाही. महाराष्ट्र ठरवणार कोण घरात आणि कोण घराबाहेर जाईल. बिग बॉस मराठीच्या ट्रॉफीवरती तुमचं नाव कोरलं जाणार की नाही हे देखील मराठी माणूसच ठरवणार आहे. तर अशा शब्दामध्ये रितेश भाऊने निकी तांबोळीची कान उघडणी केलेली आहे आणि हे खरंच करणं गरजेचं होतं. म्हणजे मराठी माणसाला ती ती बोललीच, परंतु प्रत्येक सदस्याला घरामध्ये आहे ना तिने एक अशी खालची पातळी दिलेली आहे. वर्षाताईंना ती ती बोलतेच, पण बाकीच्या सदस्यांना सुद्धा ती अगदी खालीच ठेवते. तू काही एवढे हिंदी बिग बॉस करून आली म्हणजे तू खूप मोठी झाली अशी नाहीये. तर अशा प्रकारे पहिल्या चावडीवरती रितेश भाऊंचा दणका पाहायला मिळतोय.
खरं तर रितेश देशमुख कशा प्रकारे सूत्रसंचालन करतील असा प्रश्न उपस्थित होत होता, पण त्यांनी पहिल्याच प्रोमोमध्ये ही झलक दाखवली आहे की आम्ही सुद्धा बेस्ट होस्ट होऊ शकतो. आता बघू अजून बिग बॉसच्या चावडीवरती काय काय झालं हे येत्या काळातच आपल्याला कळेल. पण सध्या ज्या पद्धतीने रितेश भाऊने निकी तांबोळीची शाळा घेतली ना, ते भारी वाटलं एकदम. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून नक्की सांगा.